CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौजे देऊळघाट येथील अवैध देशी दारू विक्री बंद होत नसल्याने तक्रारकर्त्यांचा आमरण उपोषणास बसण्याचा इशारा. बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथे गेल्या काही महिन्यांपासून खुलेआम अवैधरित्या दारू विक्री होत असून त्याबाबत स्थानिकांनी अनेक वेळा संबंधित पोलीस अधिकाऱ्याकडून तक्रार केली असताना सुद्धा त्यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्ता रिजवान खान उस्मान खान यांनी दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पासून गावकऱ्यांसह जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा दिला आहे. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले की देऊळघाट हे मोठ्या लोकवस्तीचं गाव असून गावातून राज्य महामार्ग जातो. त्यामुळे गावात लहान मोठे दुकानातून खुलेआम राजरोसपणे अवैधरित्या देशी दारूची विक्री होत आहे. आज रोजी गावात सर्व समाजातील नागरिक गुण्यागोविंद राहत आहेत. मात्र दारू विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढून तरुण पिढी व्यसनाधीन झाल्याचं दिसत आहे. गावात पहिली ते बारावी पर्यंत शाळा असून देऊळघाट परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी येथे येतात. त्यांच्याकडे पाहून मद्यप्राशन केलेले अनेक तरुण त्यांची छेड काढत असल्याने कोणत्याही क्षणी गावातील कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता नाकारता येत नसून अवैध देशी दारू विक्रीचा परिणाम शाळकरी मुलांवर होण्याची शक्यता असल्याने याबाबत संबंधित पोलीस कर्मचारी यांना सांगितले असता त्यांच्याकडून काळजीपूर्वक अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचं चित्र असून अवैध देशी दारू विक्रेते तर म्हणतात की आम्ही बीट जमादार वरचे साहेब यांना हप्ते देत आहोत, त्यामुळे आमचे कोणी काहीच करू शकत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस त्यांचे मनोधैर्य वाढत चाललेले असून त्यांच्या विरोधात कोणी करण्यास धजावत नाही. गावात एकही अधिकृत देशी दारू विक्रेत्याचं दुकान नसल्याने होत असलेल्या अवैध देशी दारू विक्रेत्याला पोलीस प्रशासनाने लगाम लावावा, अन्यथा आमरण उपोषण सुरू करणार असल्याचं निवेदन म्हटलं आहे. CT India News साठी उपसंपादक बुलढाणा जिल्हा साहिल खान.